नमस्कार. या आरक्षणाची लढाई चालू आहे आणि आता आम्ही वाशीच्या एफ एम सी मार्केटमध्ये, मसाला मार्केटमध्ये आहे आणि ही भोजनाची व्यवस्था खरोखरच इथं नवी मुंबईमध्ये असणाऱ्या अण्णासाहेबांच्या, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या इथल्या माथाडी कामगारांना ही सर्वोत्तम सोय केल्या. ते म्हणत होते ना की मराठ्यांना मुंबईमध्ये कोण, तर ही बघा ही सगळी सबंध जेवणाची सोय, ही पाण्याची सोय, खरंच त्यांचं आभार मानणं एवढं कमीच आहे. इथल्या मायमावल्या खऱ्या अर्थानं राबल्या एक शिदुरी समाजासाठी. आणि हे आहार बघतोय, ही चटणी भाकरी खाऊन घरची या आरक्षणाची आपल्याला लढाई लढायची आहे. थोड्याच वेळात jarangepatil साहेब मार्गदर्शन करणार आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा माथाडी कामगारांचं, सबंध सकल मराठा समाजाचं खूप खूप आम्ही आभारी आहे.